नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. तुम्ही मला पुस्तके दिलीत हा प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कर्तृकर्मसंकर. श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, साने गुरुजी. खालीलपैकी देशाभिमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, देशद्रोह. राजाच्या स्तुतीची गीते गाणारे या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, भाट. वाहवा, तू वाचून घेतलेस निवेदन हे वाक्य आज्ञार्थी करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तू निवेदन वाचून घे. नीलकंठ या सामासिक शब्दाचा योग्य विग्रह करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. पुढीलपैकी भावकर्तरी प्रयोग कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, आज लवकर उजाडले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करत चला प्लीज. उपाय करण्याआधीच त्रास नाहीसा होणे या अर्थाचा वाक्यप्रचार शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुंठी वाचून खोकला जाणे. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विक्षिप्त.
चौकशी करणे या अर्थाचा वाक्यप्रचार शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वास्तपुस्त करणे. किती लखलखाट झाला विजांचा काल रात्री. या वाक्याचे विधानार्थी रूपांतर करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, काल रात्री विजांचा जोरदार लखलखाट झाला. चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्थिर. पुढीलपैकी कर्मणी प्रयोग कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ केला. अविनार या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अतिशय. पुढीलपैकी ना धो महानोर यांचा कविता संग्रह कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पानझड. अंथरून पांघरून हा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, समाहार द्वंद्व. पाण्यात राहून माशाची वेर या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ज्याच्याबरोबर राहावे लागते त्याच्याशी शत्रुत्व न करणे. सामान्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, असामान्य. दारुण या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, भयंकर.
आपला तो बाब्या डॅडॅशी मन पूर्ण करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दुसऱ्याचे ते कार्टे. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रभाकर वृद्ध सॉरी आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रभाकर ऊर्ध्वरेषे. जमीन या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी जुमला. अभिज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए निष्णात. वाढ शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी वडील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. Thank you.